नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे ज्ञानेश्वरी शिवाजीराव देशमुख. मी आता सहावी या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. तर मित्रांनो, आमच्या शाळेतील ग्रंथालयामध्ये हे पुस्तक आहेत. या पुस्तकाचे नाव आहे दोन जादूगर. या पुस्तकाचे लेखक आहेत विजय नागरे. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. तर मित्रांनो, या पुस्तकामध्ये एक गोष्ट घडलेली आहे. ती गोष्ट खूप छान आहे. ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. ती गोष्ट रात्रीची वेळ असूनही विजयनगरचा राजवाडा रात्री गजबजून गेला होता, कारण उद्या तर रणधीर महाराजांच्या मुलींचा 16वा वाढदिवस होता. त्यामुळे तयारी चालू होती. तयारी चालू असल्यामुळे कोणीही झोपले नव्हते. मग त्या रणधीर महाराजाला वाटले, आपण आपल्या मुलीला सांगावे की उद्या तुझा वाढदिवस आहे, तर तुला कोणता ड्रेस द्यावा. मग ते रणधीर महाराजांनी तिला विचारले. मग तो रणधीर महाराजांची मुलगी म्हणाली, मला हा ड्रेस हवा आहे. मग तिने तो ड्रेस घेतला. विजयनगरच्या राजकन्येचा सुवर्णकांतेचा वाढदिवस होता. तर रणधीर महाराजांनी आपल्या प्रजेला मेजवानी दिली होती की तुम्ही सगळी तयारी करून ठेवावी. मग सकाळ झाली आणि राजकन्या सुवर्णकांता आपल्या माडीवर दोन मैत्रीण घेऊन बसली होती. तिचा वाढदिवस असल्यामुळे ते बसले होते. मग एक मोठा भयानक पक्षी आला आणि राजकन्या सुवर्णकांताला घेऊन गेला. मग हे सगळं घडलेलं रणधीर महाराजांनी बघितलं. रणधीर महाराजाला माहीत होतं, त्या गुरुजींनी सांगितलं होतं की तुझ्या मुलीच्या 16व्या वाढदिवसावर तिला खूप मोठे संकट येईल. मग त्याला तीच गोष्ट सतावत होती, संकट आले होते. तर मग विजयनगरचा राज तिचा भाऊ सुरेंदर याने आपल्या बहिणीचा शोध घेण्यासाठी सगळीकडे बघितले, पण राजकन्या सुवर्णकांता कुठेही सापडली नाही. तो पक्षी म्हणजे राक्षस होता. सुरेंदर हा शोध घेण्यासाठी जात होता. सुरेंदर आपल्या बहिणीचा शोध घेण्यासाठी निघाला होता. तर त्याला एक त्या रात्र झाली असल्यामुळे तो एका गावामध्ये होता. त्याला वाटले या गावामध्ये मुक्काम ठेवावा. मग एक लांब एक छोटे घर होते. त्या घरामध्ये एक म्हातारी राहत होती. ती म्हातारी बाहेर आली आणि सुरेंदर म्हणाला, आजी, मला तुझ्या घरात राहू देते का? मग ती आजी म्हणाली, माझं घर पहिलंच एवढंसं आहे, पण मी तुला कसे राहू देऊ? मीच एकटी राहते. मग सुरेंद्र म्हणाला, कोई काय नाही. मग तो सुरेंदर त्या आजीच्या घराबाहेर एका बाजावरती झोपला. मग दुसऱ्या दिवशी सुरेंदर दुसऱ्या गावाकडे निघाला. जाता जाता त्याला एक माणूस दिसला. तो माणूस एका कोल्ह्याशी हे करत होता. तर तो कोल्हा त्या माणसाला मारून टाकत होता. तर तो माणूस इतका हे झाला की त्याला खूप लागले होते. मग त्या सुरेंदरने त्याचा जीव वाचवला म्हणून त्या माणसाने त्याला सांगितले की तुझी बहीण तिथे आहे. मग सुरेंदर तिथे गेला आणि त्याच्या बहिणीला घेऊन आला. धन्यवाद.